माननीय देवेंद्र सुरेश भाट यांच्या वतीनं आयोजित केलेल्या DevaBhauChashak 2025 अंतर्गत भव्य क्रीडा स्पर्धेचा यशस्वी समारोप. Keshavnagar, ManjariBudruk, Sadesatli आणि shewalwadi ओपन एरिया परिसरातील खेळाडूंनी दाखवलेली मेहनत, खिलाडूवृत्ती आणि संघभावना खरंच कौतुकास्पद आहे. स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक संघानं खेळाला केवळ विजयापुरतं मर्यादित न ठेवता एकोप्याचा आणि मैत्रीचा संदेश दिलाय. यासाठी सर्व खेळाडू, प्रशिक्षक आणि संयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन. आजच्या बक्षीस वितरण समारंभासाठी प्रमुख उपस्थिती लाभली ती म्हणजे माननीय देवेंद्र सुरेश भाट देवाभाऊ, माननीय महादेव दंदी, राजेंद्र अरणे, डॉक्टर प्रसाद कोत्रे, आत्माराम देशमुख, रवींद्र गागडे, बापू जगताप, विनायक गायकवाड, राजू साळुंके, प्रकाश अहिरे, सोमनाथ कांबळे, कोंडिबा तिकोणे, तर ड्रीम स्पोर्ट्स लाईव्हचे अमन भट, आशिष भाट, निलेश वाघमारे, अक्षय भट, तर सूत्रसंचालन रवींद्र करपे, रामदास रोकडे यांनी केले. तसेच DevaBhauChashak 2025चे आयोजक नियोजक सदस्य नीलम सिंग, विजय सकट, गणेश गुमाणे, सोनू गागडे, विकी आटोळे, रवी काळे, अविनाश दवणे, शंतनू अभंगे, अथर्व अभंगे, बालाजी गुमाणे, सनी गुमाणे, अभिजित बातुंगे, निखिल बागडे तसेच विविध मान्यवर पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि क्रीडाप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. रहीम शेख 11 या संघानं प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल संघाचे अभिनंदन करत त्यांना देवाभाऊ चषक सन्मानचिन्ह आणि रोख 51,000 रुपये बक्षीस प्रदान करण्यात आले. या संघानं संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करत प्रेक्षकांची मनं जिंकली, तर देवाभाऊंकडून सर्वांचे मनपूर्वक अभिनंदनही करण्यात आले. अलोक 11 द्वितीय क्रमांक पटकावला, त्यांना चषक सन्मानचिन्ह व 31,000 रुपये देण्यात आले व देवाभाऊंकडून संघालाही हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. अत्यंत चुरशीच्या सामन्यामध्येही त्यांनी दाखवलेली जिद्द निश्चितच प्रेरणादायी ठरणार आहे. तसेच
टुर्नामेंटला तर पहिलं मनापासून धन्यवाद, एवढे चांगले टुर्नामेंट ऑर्गनाईज केले आणि देवा भाऊंला तर खूप खूप धन्यवाद की आम्हाला असे चांगले टुर्नामेंटला खेळायला आम्हाला चांगलं हे पडलं. बाकी टुर्नामेंट तर एक नंबर झालेली आहे, त्या बाबतीत तर कोण काही शंका नाहीये. बाकी आयोजन नियोजन सगळ्यात बेस्ट आहे, चांगलं आहे आणि असंच करत राहावा, सारखा आम्हाला खेळायला चान्स भेटत जाईल, म्हणून आम्ही त्यांचा धन्यवाद म्हणतो आणि दोन शब्द थांबवतो.
शिका 11 कोंढवा यांना तृतीय क्रमांक मिळाला, त्यांना चषक व सन्मानचिन्ह 21,000 रुपये देण्यात आले. देवाभाऊंकडून संघाचेही मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. त्याप्रमाणे CSK 11 Mundhwa यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला, त्यांना सन्मानचिन्ह, सन्मान चषक व 11,000 रुपये देण्यात आले. देवाभाऊंकडून संघाचेही मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. याशिवाय सर्वोत्कृष्ट खेळाडू, सर्वोत्कृष्ट गोलरक्षक, फलंदाज, उत्कृष्ट कामगिरी पुरस्कार अशा वैयक्तिक पुरस्कारांचेही वितरण मान्यवरांच्या शुभशुभ हस्ते करण्यात आले. DevaBhauChashak ही केवळ एक स्पर्धा नसून युवकांना खेळाकडे वळवणारा आणि परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा एक सुंदर उपक्रम आहे. पुढील काळातही असेच उपक्रम सातत्याने राबवले जातील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. शेवटी आयोजकांच्या वतीनं सर्व मान्यवरांचे, खेळाडूंचे, प्रेक्षकांचे आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचेच मनपूर्वक आभार मानून या बक्षीस वितरण समारंभाची सांगता करण्यात आली.
मृत्युंजय ऋषी सरांच्या नेतृत्वाखाली खेळत असता, परंतु आज या स्पर्धेमध्ये खेळण्याचा तुम्हाला योग आला. या स्पर्धेमध्ये तुम्ही चांगला खेळ करून दाखवलेला आहे. DevaBhauChashak 2025 या स्पर्धेचं आयोजन पाहिलं, हे आयोजन नियोजन कसं होतं, तुम्ही काय सांगाल?
पहले तो मैं देवेंद्र भाऊ को thank you बोलूँगा, जिन्होंने इतना अच्छा टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया और एरिया वाइज किया और ओपन की टीम भी लिए है खेलने के लिए, तो हमारे को चांस मिला आज खेलने के लिए, तो उनको thank you जिन्होंने ओपन हाफ भी रखा. तो ऐसे ही यहाँ पर ओपन हाफ होते रहेंगे और हमको चांस मिलता रहेगा खेलने के लिए. और ऑर्गेनाइजेशन का बोले गए तो 32 टीम्स होना पुणे में बहुत डिफिकल्ट है, तो टूर्नामेंट अगर 32 टीम्स का होता है तो बहुत अच्छा टूर्नामेंट हुआ और आगे के टूर्नामेंट्स के लिए भी ऑल the best.
नक्कीच तुम्हाला आणि ऋषी सरांना, रहीम सरांना या ठिकाणी शुभेच्छा असतील. यानंतर
Keshavnagar भागामध्ये DevaBhauChashak या स्पर्धेत कमीत कमी 32 संघांनी जो सहभाग घेतला त्या सर्व संघातील खेळाडूंचा आणि संघांचं मी देवेंद्र भाट त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आणि आत्ताच एकाने जे सांगितलं की चांगलं आयोजन झालं, ह्याच्या पुढेही असंच होत राहणार आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जो देवाभाऊ भाट जो ग्रुप आहे त्या मुलांनी अतिशय कमी वेळात हे सक्सेस केली, मी त्यांचंही स्वागत करतो, तसंच त्यांचंही अभिनंदन करतो. तसेच आमचे पाहुणे ज्यांनी अमन भाट यांनी जो यूट्यूब लाईव्ह कार्यक्रम केला त्याचंही मी देवेंद्र भाट परिवाराकडनं अभिनंदन करतो. तसेच समालोचक करपे यांचंही सहर्ष स्वागत. आणि आमचे डीजेचे मालक आमचे मारुती बनगर यांनीही खूप सहकार्य केलं, अजूनपर्यंत एक रुपया घेतला नाही, त्यांचंही सहर्ष स्वागत. तसंच आमचे बकासूर साऊंडचे मालक त्यांचंही सहर्ष स्वागत. आणि तुषार राजगे जे मंडपचं काम केलं आणि अतिशय अशी चांगल्या पद्धतीनं सजावट केली तुषार राजगे आणि पानसांडे, गौरव पानसांडे यांचंही सहर्ष स्वागत. आणि खास करून अजून कोण राहिलं असेल, आमचे रघु काळे दिसले नाही मला, पण रघु काळे यांचंही सहर्ष स्वागत. यांनीही खूप कष्ट घेतलंय. शेवट दोन संघ असतात, त्याच्यामध्ये एक जिंकतो एक हारतो, पण हरलेल्यांनीही खचून न जाता पुढं कसं पहिला क्रमांक येईल याचं आपण प्रॅक्टिस केली पाहिजे सारखी, आणि पहिला क्रमांक कसा येईल हे बघितलं पाहिजे. आणि शेवट जो जीता वही सिकंदर, रहीम आमचा, यांच्याही संघाचं मी देवेंद्र भाटिया आणि माझ्या मित्र परिवाराकडून सहर्ष असं स्वागत करतो आणि अभिनंदनही करतो. आणि खरोखर त्यांची टीम, मी जेव्हा आलो ते ह्याच्या पहिलं मॅच होती, त्यांचे प्लेअर बघितलं मी, जोरी साहेबांना बघितलं, इथलं म्हणलं हेच पहिले क्रमांक मारणार आहे, कारण त्यांच्यामध्ये जी ताकद होती. परत आमचे कादिर भाईच ना, ते वासिम शेख, परत त्यांच्यामध्ये अजून आणि पोलीस पण आहे विशाल मोरे, हे सर्व असताना म्हटलं हेच क्रमांक मारणार आहे, कारण जोरी साहेबांची ताकद त्यांना भरपूर भेटलेली होती. रहीमभाईचं अंदाज, रहीमभाईचं बोके म्हणजे कसं खेळायचं हे अंदाज भेटला होता. या सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि सर्वांनी साथ दिली, कुणीही भांडण न करता कुणीही 5 दिवस मस्त खेळ केला. मी सर्व खेळाडूंचे म्हणजे जिंकलेले असतील हरलेले असतील या सर्वांचं मी परत पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि मला कायमस्वरूपी साथ देणारे आमचे आत्माराम देशमुख असतील, विनायक तात्या असतील, बापू जगताप, राजाभाऊ साळुंके असतील, राजेश मामा आरणे असतील आणि प्रसाद कोदरे असतील, सोमा असतील, प्रकाश असतील, आणि ज्याच्याबरोबर असतो संधी त्याला देतात सगळ्या संधी, असे महादेव दंदी. त्यामुळे यांचंही महादेव दंदी यांचंही खास स्वागत. ते कामावर न जाता आज माझ्याबरोबर दिवसभर या क्रिकेटसाठी थांबून राहिले, खरोखर त्यांचं म्हणजे अमूल्य वेळ असं गेलं. तसेच आमचे विकास सिंगजी, नीलम, विजय, सुरेश, जमना, स्वप्नील या सर्वांचंही, परत दवणे या सर्वांचं सहर्ष असं सगळं. आणि देवेंद्र भाट 11चे कॅप्टन आमचे बाळा आणि मॅक्स यांचंही सहर्ष स्वागत. आणि पुढील कार्यक्रम करपे यांनी.